शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी यातायात पोलीस विभाग अहोरात्र प्रयत्न करीत असतात. शहरात वाहतुकीला अडथळा बसू नये यासाठी ठिकठिकाणी वाहतूक कर्मचाऱ्यांची गस्त दिल्या जाते. कुठलीही जीवितहानी होऊ नये, अघटित घटना घडणे यासाठी यातायात पोलीस विभाग जीवपणाला लावून काम करत असतात. मात्र काही नागरिक आपल्या दिखाव्यासाठी नियमाची पायमल्ली पायाखाली तुडवत दिसून येत आहे. गत काही दिवसाआधी पोलीस आयुक्त आरती सिंह यांनी वाहतुकीसाठी नवीन दंड नियमावली जाहीर केली. त्या नियमानुसार पोलीस प्रशासन सुद्धा कारवाईला लागले. मात्र शहरात पक्षाचे कार्यकर्ते पोलीस प्रशासनाच्या या निर्देशाला केराची टोपली दाखवतात. यावर पोलीस प्रशासन काय कारवाई करेल यावर जनतेचे लक्ष लागून आहे. नियम फक्त सामान्य नागरिकांना, दंड सुद्धा फक्त नागरिकांनाच, कारवाई फक्त साधारण जनतेवरच की इतरही कोणावर, असा प्रश्न जनतेच्या मनात निर्माण झाला आहे. रस्त्यावर चालणाऱ्या या फॅन्सी नंबरच्या गाड्यावर कारवाई कधी होणार? यासोबतच बाहेर जिल्ह्यातून येणाऱ्या गाड्या व अमान्य असलेल्या नंबर प्लेट, जसे पांढऱ्या प्लेटच्या जागी काळ्या कलरच्या नंबर प्लेट, त्यावर अलग प्रकारच्या रेडियमनी असलेले नंबर अशा सुद्धा गाड्या शहरात फिरताना दिसून येतात. मात्र अद्यापही कुठल्याही प्रकारची कारवाई शहर वाहतूक शाखेकडून केलेली दिसून येत नाही. सुसाटपणे फिरत असलेल्या गाड्या यात बऱ्याच राजकीय पक्षांच्या नावाचा वापर असलेल्या सुद्धा शहरात फिरताना दिसतात. मात्र शहर वाहतूक शाखा पोलीस हातावर हात धुवून कारवाई करताना दिसून येत आहे. राहुल टेकाडे, Vidarbha news, Amravati.